Hello students and my dear friends. मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वांच्या हातामध्ये, आपल्या सर्वांच्या हातामध्ये मोबाईल आहे. परंतु असे काही पालक आहेत की त्या पालकांना वाटतं की माझ्या मुलाला सर्व येतं, परंतु आपल्या मुलाला काय येतंय आणि ते येते का नाही हे तपासायचं. तुम्हाला जर ते तपासायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघणं फार जरुरी आहे. कारण कसं होतं माहिती का, एक उदाहरण सांगतो तुम्हाला, एक उदाहरण सांगतो की त्या उदाहरणामधून तुमच्या लक्षात येईल की इंग्लिश गुरु काय सांगतो. एक समजा कोंबडीचे पिल्ले आहेत पहा, नऊ दहा पिल्ले आहेत आणि ते पिल्ले चरत चरत गेलेत आणि एका पिल्ल्याला आपण जवळ आणलं आणि हातात घेऊन असं जवळ धरलं हातात त्या पिल्ल्याला आणि त्याला आपण काय पण खायला दिलं तर पिल्लू ते खात नाही. का खात नाही रे मुलांनो? कारण त्याचं सर्व लक्ष त्यांची त्या बाकीच्या पिल्लांकडे असतं. तसंच आपला पण विद्यार्थी आहे ना, आपला पण मुलगा आहे, तो शाळेत जातो, शाळेत गेल्यावरती इंग्लिश गुरु काहीतरी शिकवतात आणि ते शिकवले तिच्या लक्षात बसत नाही. नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे, तो घरी जातो आणि प्रॅक्टिस करायला पाहतो, सरनं मला आज काय शिकवलं. मग आईवडिलांचं लक्ष असं पाहिजे की माझ्या मुलाला काय येते आणि काय नाही. मग तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सर्व पालकांना I am doing humble request for your children's bright future. First of all you तुम्हाला हे करायचं मित्रांनो की सर्व व्हिडिओ बघायचा आहे अगोदर. बघा, व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या मुलाला काय येतंय काय नाही हे तुम्हाला तपासायचं आहे. जोपर्यंत तुम्ही आपल्या मुलाला काय ते तपासणार नाहीत तोपर्यंत तुमच्या मुलाची प्रगती होणार नाही. म्हणून काय बघायचं, काय लिहिलं मी आपल्या टायटल टायटलच आहे, आपल्या मुलांना हे येतं का तपासा बरं. आज आपल्याला काय शिकायचं मुलांना, आज आपल्याला शिकायचं आहे की am is are. आता पहा, मी सांगितलं मी शिक्षक आहे, तर माझा विद्यार्थी काय म्हणेल, आय नाही, I is, is म्हणजे आहे, आय म्हणजे मी. मग एक मुलगा असं समोर आहे, मला सर त्याला सांगितलं तू म्हण बरोबर मी विद्यार्थी आहे. मग त्यानं काय केलं, I is student. आता इथपर्यंत म्हणला. मग बाकीची मुलं त्याला हसायला लागली ना, अरे म्हणले no no it is wrong. कशामुळे बाळा बा-, मित्रांनो की त्याला माहित नाही की आय जेव्हा येते का नाही, पहा इथं, इथं जेव्हा आपण आयचा आय जेव्हा जेव्हा आय येते त्या ठिकाणी फक्त आपल्याला एमचा उपयोग करायचा आहे. I am a student. ही संकल्पना तुमच्या लक्षात ठेवा की जेव्हा कुठे बी I आलं तर आपल्याला फक्त एम घ्यायचं. काय घ्यायचं, एम. आता I is teacher असं म्हणायचं का? No, it is wrong. मग आपल्याला काय म्हणायचं बरं, हे एम बद्दल तुम्हाला लक्षात आलं असेल मित्रांनो. Open your notebooks and write down this main point. मित्रांनो तुम्हाला हे काय करायचं आहे, आपल्या वहीवरती असं लिहून घ्यायचं की आय म्हणलं की एमच लावायचं. I am a teacher, I am काय पण म्हणा की आपले कोणते वाक्य घ्या आणि असे छोटे छोटे वाक्य घेऊन आपल्याला प्रॅक्टिस करायचे आहे. Practice makes man perfect. मित्रांनो बघा, मग आता इज कधी घ्यायचं सर?
समजा अं, आता I is येते का? नाही. मग काय येईल? She is. Very good. She is a clever girl. Prachi is a clever girl. आलं लक्षात? आता he is a naughty boy. उदाहरणार्थ Swaraj is a naughty boy. म्हणजे ही, शी किंवा it, it is a pen, आहे का नाही? ही, शी, it, दे म्हणजे काय मुलांनो? देला आपण इज लावतो का? नाही. मग ही, शी, इट किंवा एखादं नाव असेल किंवा असं Ramesh is a clever boy, Ganesh is a naughty boy, असं म्हणजे इज कधी घ्यायचं? एखादं नाव असेल त्याच्या पुढे आपण इज लावू शकतो. बरोबर बरोबर आहे. आणि तेच जर आपल्याला अनेक वचन असेल तर काय लावायचं बघा. आता मुले आहेत, boys, childrens are playing on the garden. पहा पहा लक्षात ठेवा, इज कधी घ्यायचं, ॲम कधी घ्यायचं तुमच्या लक्षात आलं? आय असेल तर आपल्याला ॲम घ्यायचं, ॲम घ्यायचं. इज कधी घ्यायचं? शी, ही, इट किंवा एखादं नाम असेल किंवा एखादं नाव असेल तर आपल्याला इज घ्यायचं. आणि आता पहा, आर कधी घ्यायचं? आता आर म्हणजे काय मित्रांनो? आहे. मग इथंच मुलांना प्रश्न पडतो की शी आर घ्यायचं का? No, they are. They are, they are playing on the garden किंवा they are students, अनेक असतील ना, तर त्या ठिकाणी आपल्याला आर घ्यायचा आहे. किंवा आपण आरचा उपयोग करताना मग कुठे कुठे येते? यू पण येते ना. You are students म्हणजे तुम्ही विद्यार्थी आहात. You are girls, तुम्ही मुली आहात. यू आर असं काय पण घ्या ना, तुम्ही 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 जेव्हा घेतो ना यू, त्यापुढे आपल्याला आर घ्यायचं आहे. नंतर दे. आता दे म्हणजे ते, अनेक झाले ना, they are आहे का नाही? They are boys आहे का नाही? नंतर काय आर कुठे घेतो? We R. पहा, दे झालं, यू झालं, वी. आता we R teachers. म्हणजे अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला आरचा उपयोग करायचा आहे. आणि हे आपल्या कसं माहिती आहे का, मी तुम्हाला सांगत राहतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि माझे जवळपास चारशेच्या वर व्हिडिओ आहेत आणि माझे माझ्या जो माझे विद्यार्थी लहान लहान दुसरीपासूनचे असे इंग्रजी खडखड खडखड बोलतात. त्यांच्या आईवडिलांना घरी गेल्यावर बोलतात, please mom, please give me water, mom, please give me dinner. म्हणजे इतकं सोपं, I have no pen, please give me five rupees, असं बोलणं एवढं सोपं आहे का मित्रांनो? नाही. मग त्याला काय पाहिजे? Practice. Practice makes man perfect. It is most important. बघा मित्रांनो, जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.